Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
आगामी महापालिका निवडणुकीसाठी युती होते ते आघाडी याचा कसलाही विचार न करता महापालिकेच्या सर्व जागा लढण्याची तयारी ठेवा आणि आतापासूनच कामाला लागा, अशा सूचना उपमहापौर आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार 3-3.5 वर्षानंतर महापालिका निवडणूक होणार आहेत. या निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम करण्यात आली असून मतदार याद्यांची तपासणीही केली जात आहे. 2-4 दिवसात आरक्षण सोडत काढली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी मुंबईत पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांचा आढावा बैठक घेतली. या बैठकीस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष, महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यासह पुणे शहराध्यक्ष सुनील टिंगरे, दुसरे शहराध्यक्ष सुभाष जगताप, राजलक्ष्मी भोसले, दत्तात्रय धनकवडे, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, रुपाली ठोंबरे पाटील आदींसह जवळपास 50 पदाधिकारी उपस्थित होते.